जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ Mahur तालुक्यातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाई बाजार येथे चार सप्टेंबर रोजी कडकडीत बंद करण्यात आला असून या बंदला येथील व्यापाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शविला आहे. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षापासून मागणी होत असून मराठा समाजाने शांततेने विराट मोर्चे काढले असून कुठेही गालबोट लागू दिला नाही. मात्र यावेळी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावात काही दिवसापासून उपोषण सुरू असताना त्या उपोषणकर्त्यांवर पोलिसांकडून अमानुष लाठी हल्ला करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ वाई बाजारमध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आला होता. त्या बंदला व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अनिल रुनवाल यांनी पाठिंबा दिला असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत बाजारपेठ पूर्णतः बंद राहील असे आवाहन केले होते. त्या आव्हानाला येथील व्यापाऱ्यांनी पाठिंबा देत पूर्ण बंद पाडला. तर सकल मराठा समाजाच्या वतीने केरोडी पैनगंगा नदीपात्रात अर्धनग्न जलसमाधी आंदोलन करण्यात आली. चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता सकल मराठा समाज व सकल मराठा क्रांती मोर्चातर्फे केरोडी फाटा पैनगंगा नदी पात्र येथे सकल मराठा समाजाच्या वतीने अर्धनग्न होऊन जलसमाधी आंदोलन आयोजित करण्यात आले. यावेळी भाजपाचे आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्याम महाराज भारती यांनी या आंदोलनाला सहभाग नोंदविला. तर महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष निरंजन केशवे यांनी सुद्धा पैनगंगा नदीमध्ये अर्धनग्न जलसमाधी आंदोलनात सहभाग नोंदविला. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर प्रकरणी सकल मराठा समाजाची जाहीर माफी मागावी व नैतिकता स्वीकारून गृहमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्या व आंदोलनकर्त्यावर दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे, तसेच जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या विरुद्ध कारवाई करावी अशी सकल मराठा समाज सकल मराठा क्रांती मोर्चाची मागणी आहे. यावेळी केरोडी पैनगंगा नदी पात्रातच तहसीलदार राठोड यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना अविनाश टनमने, प्रदीप गावंडे, प्रशांत शिंदे, राजू शिंदे, सागर देवकर, बालाजी राऊत, शिवम कलाने, अमोल माटवे, निकेतन कुठे, किरण पारटकर, अमोल गावंडे, रघुवीर कलाने, अक्षय कलाने, दिगंबर राऊत, प्रवीण गावंडे, मारुती भुसारी आदी मराठा आरक्षण समितीच्या सदस्यांची उपस्थिती होती.
एकनाथ शिंदे हे ऐकनाथ आहेत, हे सुद्धा त्यांच्या समोर लाचार झालेले आहेत. आणि काल नव्यानं नवरी म्हणून सुनबाई सारखे आलेले अजित पवार हे तर सगळ्यात रुबाबात वागणारे, नैतिकता जपणारे, सकाळी उठणारे आणि पाच वाजता कार्यालयीन कामकाज करणारे, सर्व काही गुण संपन्न असलेले अजित पवार हे बी आज मराठा समाजावर अन्याय झालेले, ते कुठेतरी जाऊन कुठे जाऊन लपले बाबा, याचा सर्वांचा आम्हाला अभ्यास तर झालाच आहे. त्याचा आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये यथोचित कार्यक्रम करणार आहोत, याची जाणीव आहे. राहिला विषय मनोज जरांगे पाटील, अंतरवाली सराटी या गावामध्ये पाच ते सात दिवसापासून लोकशाहीच्या तत्वानुसार शांततेत आंदोलन चालू होतं. मग तिथं दगडफेक करणारे कोण? हेच चार पाच भाजपचे लोक कार्यकर्ते बाहेरच्या गावातून तिथं बसणाऱ्या <clears throat> Maratha बांधवावर, महिलावर, युवकावर हल्ला केला, गोटमार करणार आणि पहिल्या दिवशी येऊन मीडिया समोर म्हणतात की पोलिसावर अन्याय झाला. अहो, लाखोचे मोर्चे काढले, अठ्ठावन्न मोर्चे, जागतिक वर्ल्ड फिफा संघटना एवढ्यानं सगळ्यांना जग जगानं दखल घेतली मराठा मोर्चाची, आणि तुम्हाला लाज नाही? आणि काय म्हणे अठ्ठावन्न मोर्चे काढले बाबा तुम्ही, सगळे जण, आम्हाला एकही निवेदन आलं नाही म्हणे. अरे तू मादर चोत हा फडणवीस, तू आम्हाला बोलायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही, आमचे सगळे गटतट तू फोडून टाकायला का? एवढी हरामी नियत तुझ्याकडून आली कुठून? हा थेट आमचा तीन तिगाडी दोन फुल नाही दोन हाफ एक फुल या सरकारला थेट प्रश्न आहे. आणि तुमचा तर राजीनामा आम्ही घेणारच, आणि नाही दिला तर तुम्हाला बदडून काढल्याशिवाय सोडणार नाही. तुमची अवलाद असेल खऱ्या बापाची तर माहूरमध्ये पाय ठेवून दाखवा.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.